आज आगरी कोळी समाजाचा जो नारळी पौर्णिमा उत्सव आहे, हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने कल्याण शहरामध्ये एक आपण भव्य मिरवणूक करतो. आजूबाजूचे सर्व आगरी कोळी समाजातील गावं याच्यामध्ये सहभागी होत असतात. आगरी कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं, कारण आगरी कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात, पण खरी संस्कृती त्यांची काय आहे, खरे आगरी कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो ते कशा प्रकारे हे करतात, त्या निमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण. आणि ह्या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्ररथ आहेत जे आगरी जीवनावरती आधारित आहेत. काही आमचे नंदी म्हणजे बैल आहेत, जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो, ते लोक पण याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज, आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या, मुली असतील आमच्या, पुरुष मंडळ असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे आणि त्या हिशोबाने त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एक असा इव्हेंट की बाबा ठीक आहे, आमच्या फक्त आम्ही मासेमारी करतो किंवा शेती करतो, इतर काय आम्ही करत नाही, ह्याला एक फाटं देऊन ह्या सणानिमित्त आमची संस्कृती, आमची एकी दाखवण्याचा हा एक छोटासा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे. ही जी गर्दी आहे ही आमच्या सणाचा आणि सांस्कृतिक दर्शन आणि एकी दाखवण्याचं आहे. परंतु आमची सर्वांची मागणी आहे, कारण सर्वात जास्त नगरसेवक हे आगरी कोळी समाजाचे असतात, तर साहजिकच आमची भावना आहे की बाबा त्या आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जो पहिला कल्याणचा जो व्यक्ती असतो तो महापौर म्हणून आमच्या समाजाचा बसावा, ही तर सुप्त इच्छा आहे प्रत्येकाची. शेवटी आम्ही जे मोठे झालेलो आहेत ते त्या जातीने आम्हाला सपोर्ट केला आगरी कोळी म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर त्यांना पण कुठेतरी आशा असते की आपला माणूस महापौर बसावा, आपल्या समाजाचा माणूस महापौर बसावा. परंतु आगरी समाज, कोळी समाज हे जातीभेदाचं राजकारण कधी करत नाही, पण तरी पण एक सुप्त इच्छा आमची की आमचा महापौर बसावा. नाही बघा, त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लागलं पाहिजे ह्यासाठी प्रत्येक आगरी कोळी माणूस त्यासाठी झटत आहेत. अनेक समाजातील नेते त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि आमची सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे की तो नेता जो आपला सुरुवातीला झालेला आहे, ज्याच्यामुळे आमच्या जमिनीचे अनेक प्रकारे व्यवस्थितपणे हे झालेलं आहे, त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं नाव त्या विमानतळाला असणं गरजेचं आहे, कारण ती त्यांची कर्मभूमी आहे. नवी मुंबई ही त्यांची कर्मभूमी आहे आणि सर्व समाज, ठाणे जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, याच्यातील सर्व समाज ह्या मागणीसाठी आग्रही आहे.